मध्ये मी जे तुम्हाला सांगितलं, इकडे घरा, इकडे टाकी आहे, मधात आहे पंपगृह. विहीर म्हणजे ज्या ठिकाणाहून आपला मुख्य पाण्याचा स्रोत आहे, ज्या ठिकाणाहून आपण पाणी घेतो त्याला आपण मुख्य स्रोत असं म्हणतो, बरोबर आहे. आता हे पाणी जर आपल्याला सध्या पुरत आहे बरोबर, कारण एक उदाहरण सांगतो तुम्हाला. आपल्या गावची लोकसंख्या आहे दोन हजार. किती? दोन हजार. मानसी पंचावन्न लिटर द्यायचं आहे, बरोबर आहे. किती होईल मग? किती होईल? अकरा हजार होईल का एक लाख दहा हजार होईल? हा, एक दहा होईल. एक लाख दहा हजार लिटर, बरोबर आहे. पर डे आपल्याला पाणी पुरवायचं आहे. आज आपण इथं जवळपास दोन लाख लिटर पाणी पुरवतो, बरोबर आहे. का पुरवतो? इथं आपल्याकडे भरपूर आहे म्हणून. दुसरं का पुरवतो? वीज बिल आपल्याकडं नाही, मोटर जळली आपल्याकडं नाही, सरकार पाहत बसन, फुटतूट झालं आपल्याकडं नाही, म्हणजे ग्रामपंचायतकडं नाही. आता हे आज दोन हजार आहे, म्हणजे हे झालं दोन हजार अकराची जनगणना, बरोबर आहे. आज आहे दोन हजार चोवीस सुरू, उदाहरण हे वाढली असेल की नाही, बरोबर आहे. तीस वर्षापर्यंत पाणी द्यायचं आहे. दोन हजार अकरा, दोन हजार एकवीस, दोन हजार एकतीस, दोन हजार एक्केचाळीस. विचार करा, ह्या एक्केचाळीस पर्यंत हे दोन हजाराचे जास्त होईल की नाही? कशी वाढते लोकसंख्या मेले गेलेले सोडून, हाय माहीत? उपजत मुक्त नोंदवही, जन्म नोंदवही ग्रामपंचायतला असतं ना. काय आहे सरकारी आकडा त्याचा?